अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे चोवीस जुलै, वार बुधवार आणि आज आलेली आहे संकट चतुर्थी. हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय मानलं जातं. गणपती पूजनासाठी चतुर्थी तिथी ही समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये विनायक चतुर्थी आणि संकट चतुर्थी येते. या दोन्ही तिथींना विधियुक्त गणपती बाप्पांची पूजा केली जाते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकट चतुर्थी साजरी केली जात आहे आणि या चतुर्थीला खूप शुभ योग जर जुळून येत आहे, कारण ही चतुर्थी बुधवारी आलेली आहे. बुधवार हा साक्षात गणपती बाप्पांचा वार आहे आणि या चतुर्थी जी आहे ती बुधवारी आलेली आहे. यामुळे या बुधवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. गणपतीला एकदंत, गणराजा, विघ्नहर्ता अशा अनेक नावांनी पुंजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करत असतात असं म्हटलं जातं. चतुर्थीला बाप्पांची विधियुक्त पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखातून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा मनोकामनाही पूर्ण होत असते. जीवनामध्ये आनंद कायम राहते. गणपतींची कृपेने सर्व प्रकारच्या अडचणीपासून आपल्याला मुक्तता मिळत असते आणि त्यामुळेच आपल्याला व्रत खूप महत्त्व दिलं जातं. या व्रताला व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. परंतु आईवडिलांनी हे व्रत केलं तर त्याचे फायदे आपल्या मुलाबाळांना सुद्धा होत असतात असं म्हटलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले प्रभावी उपाय जर आपण या चतुर्थीच्या दिवशी केले तर आपल्याला त्याचं निश्चितच फळ हे अधिक पटीने मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्या घरातली कलह, किरकिरी, भांडणं, कटकटी ह्या दूर करण्यासाठी, मुलांचा चिडचिडपणा, हट्टीपणा हे कमी करण्यासाठी तुम्हाला आज एक मी अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. नंतर त्याचं काय करायचं आहे तुम्हाला हे सविस्तर माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर तुम्हाला हा उपाय सायंकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सहा सहा ते साडेसातपर्यंत हा तुम्हाला उपाय सायंकाळी करायचा आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला साडेसातपर्यंत करणं झाला नाही तर तुम्ही साडेआठ नऊ वाजेपर्यंत करू शकता हा उपाय. अत्यंत हा उपाय सोपा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे. तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. अख्खी वाटी छोटीशी असेल तर ठेवू शकता किंवा खोबऱ्याचा तुकडा जरी असला तुमच्याकडे थोडासा मोठा तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्या पंतीमध्ये त्या पंतीच्या खाली तुम्हाला थोडेसे अक्षदा टाकायचे आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला हे खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे किंवा खोबऱ्याची छोटीशी वाटी घेतलेली तुम्ही ते ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या खोबऱ्याच्या वाटीवर तुम्हाला दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला एक कापूर ठेवायचा आहे आणि देवघराच्या समोर तुम्हाला दिवा अगरबत्ती लावून बसायचं आहे. तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे तुम्हाला त्या लवंगावरती आणि थोडंसं तुम्हाला तूप टाकायचं आहे, गाईचं तूप टाकायचं आहे त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. परत ते थोडासा कापूर जळत आला की परत दुसरा कापूर ठेवायचा आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः तुम्हाला सतत या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. घरामध्ये तुम्हाला बसून देवघराच्या समोर तुम्हाला जी लक्ष्मी येण्याची वेळ असते ना त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला पाच कापराच्या वड्या एकेकाने एकेकाने तुम्हाला ठेवायच्या आहेत. ती कापराची वडी संपत आली की परत दुसरी वडी, ती कापराची वडी संपत आली की दुसरी वडी, तुम्हाला अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आणि मग ती थोडीशी जी पाचवी वडी राहिलेली आहे ती थोडीशी आता चालू आहे, त्याचा जाळ प्रज्वलित आहे, तोपर्यंत त्याला घरामध्ये ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणून तुम्हाला फिरवायचं आहे. आणि परत ते तुमच्या देवघराच्या समोर आणून तुम्हाला ठेवायचं आहे. आणि रात्रभर ती खोबऱ्याची वाटी तुम्हाला तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुमची आंघोळ वगैरे सगळं करून झाल्याच्यानंतर तुम्हाला देवपूजा करून झाल्याच्यानंतर ती खोबऱ्याची वाटी तुम्हाला उचलायची आहे आणि निर्माल्यामध्ये ती तुम्हाला टाकून द्यायची आहे. कारण आपण ते घरातले वास्तुदोष, नकारात्मकता आपण सगळी त्या वाटीमध्ये उतरलेली असते, आपण त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये. त्यामुळे तुम्हाला हा मंत्राचा जप करायचा आहे. ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः. अत्यंत हा गणपतीचा प्रभावीशाली मंत्र मानला जातो, त्यामुळे तुम्हाला ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा हा उपाय पण अत्यंत सोपा साधा आहे, पण खूप प्रभावीशाली मानला जातो. आपल्या घरातील नकारात्मकता, वास्तुदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संकट चतुर्थीच्या दिवशी बघा, तुमचे नक्कीच तुमच्या अडचणी आहेत ते दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. श्री स्वामी समर्थ.